नमस्कार मित्रांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही खूप लोकप्रिय ठरलेली योजना आहे. या योजनेने आत्ताच महायुतीचं सरकार आणण्यात खूप मोलाचा वाटा आहे असं खुद्द काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सांगत आहेत. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस हे सुद्धा सांगत आहेत. यावरून हे लक्षात येते की ही योजना किती लोकप्रिय ठरली आहे. तर बघा, महिलांना कोणाला पंधराशे आले, कोणाला तीन हजार आले, कोणाला चार हजार पाचशे रुपये आले, तर कोणाला साडेसात हजार रुपये आले. पण आता शासनाने पूर्वी जे पोर्टल होतं त्यामध्ये बदल केला आहे. याचा व्हिडिओ आपण यापूर्वी बद बनवलेला आहे. आता बघा, निवडणुका आत्ताच पार पाडल्या. यामध्ये महायुती शासनाने अशी घोषणा केली होती की आमचे सरकार आल्यास आम्ही लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना पंधराशेऐवजी एकवीसशे रुपये देऊ आणि जनतेने बहुमत त्यांनाच दिले. म्हणजे त्यांनी निवडणुकीपूर्वी सांगितल्याप्रमाणे आता एकवीसशे रुपये मिळणार हे नक्की. पण बघा, आता हे एकवीसशे सर्वच महिलांना म्हणजे सर्वच लाडकी बहिणींना मिळणार का? तर नाही. कारण शासनाच्या नियमाप्रमाणे म्हणजे शासनाने ज्या अटी लागू केलेल्या होत्या त्या अटी ज्या महिला पूर्ण करतील त्यांनाच या योजनेचा लाभ भेटणार आहे. शासनाची महत्त्वपूर्ण ही अट होती की ज्या महिला शासनाचा म्हणजे श्रावणबाळ योजना असेल, परत बघा संजय गांधी निराधार योजना असेल, अशा शासकीय योजनांचा लाभ घेत असेल तर अशा लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ भेटणार नाही. म्हणून बघा, ज्यांना संजय गांधी योजनेचा लाभ भेटत आहे अशा महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही. त्यामुळे या महिलांनी तरीही अर्ज केला असेल, तसेच जर काही महिलांना पैसेही आले असतील तर यावरही शासन ठोस पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. कारण शासनाने एखादी कल्याणकारी योजना आणली असेल तर त्याचे काही नियम असतात, काही अटी असतात आणि त्या अटींच्या नियमांचे पालन करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे आणि जर त्याचे उल्लंघन केले असेल तर ते शासनाच्या विरोधी भूमिका आहे. त्यामुळे भविष्यात कारवाई होऊ शकते. त्यामुळे सर्व महिलांना विनंती आहे की शासनाच्या ज्या अटी आहेत त्याचे पालन करा की जेणेकरून भविष्यात तुम्हाला काही अडचणी येणार नाहीत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.